क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. प्रथम या ठिकाणी भीमराज प्रतिष्ठान व वंचित बहुजन आघाडीच्या काही महिला या सर्वांनी या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी केली. परंतु असेच काही अनुभव वेगवेगळे या ठिकाणी आले की खरोखरच अप्रतिम, खूपच म्हणजे असं दुःखही त्या ठिकाणी झालं आणि आम्ही जो कार्यक्रम आयोजित केला तिथंही आनंदही आम्हाला वाटला. तर खरं सांगायचं म्हणजे आज सावित्रीबाई फुले ह्या ह्या देशाच्या पहिल्या शिक्षिका आहेत आणि त्यांनी शिक्षित बनवलं महिलांना.
अबला नसून कुठल्या कुठल्या पदावर गेली. त्या प्रतिभाताई पाटीलचं आपल्याला उदाहरण माहिती आहे. राष्ट्र राष्ट्रपती त्या झाल्या, इंदिरा गांधीचं उदाहरण आहे, कल्पना चावलाचं, अशा कितीतरी महिला आहेत.
प्रत्येक महिला आज खूप मोठ्या पदावर गेली. आपली प्रतिभाताई पाटील ही राष्ट्रपिता झाली आणि आपली इंदिरा गांधी मुख्यमंत्री झाली.
अनेकांची नावं मला आठवत नाही आणि फारशी मला मी घेत नाही. पण ही महिला ही झेप कुठून आली?
आणि अशा अनेक महिला आहेत की मी त्यांची नावं घेऊ शकत नाही.
फक्त ह्या एका मातेमुळं आज आपण महिलाला एवढं शिक्षण भेटलं.
आज महिला सक्षम झाली. महिला एक अबला नसून चूल आणि मूल करण्याच्या पलीकडे तिला कोणताही हक्क अधिकार नसताना सुद्धा आज सावित्रीबाई फुलेंमुळं एवढा मान मिळतोय.
आज कुठं कुठं कुठल्या कुठल्या क्षेत्रात महिला नाही, प्रत्येक क्षेत्रात आहे. ती फक्त या महिलाचे आपल्या आपल्या जरी किती जरी आपण आपला जीव जरी घालवला तरी त्यांचे उपकार आपल्याला फिटणार नाही.
आणि त्याच सावित्रीबाई फुलेंना खरोखरच आज जवळून महिला जात्यात पण त्या कार्यक्रमात येऊन बसल्या नाहीत.
आणि म्हणून त्यांनी जे दगड गोटे जे काय त्यांच्या आयुष्यात त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले त्यांनी जे त्यांचा लढा उभा केला, त्यांना एक असा छोटासा प्रसंग आला होता.
पण सावित्रीमाई कोण आहे, सावित्रीबाई फुलेंचं कर्तृत्व काय आहे, तिचा त्याग काय होता, इथलच्या महिलांसाठी तिनं काय लढा दिला, तिला दगड खावे लागले, तिला गोटे, तिची छेडछाड करण्यात आली, तिची तिला अडवायचे रस्त्याने, घराघरात मुलींना शाळा शिकवाय जायचे तर त्यांचे पालकसुद्धा त्या त्यांना विरोध करायचे, बाहेरून पाठवायचे.
असेच त्यांचे ब्राह्मणाचे एक मित्र होते आणि त्यांच्या लग्नाला ते गेले होते. आणि मग त्या लग्नामध्ये त्या वरातीमध्ये चालत असताना काही ब्राह्मण ब्राह्मणांनी बघितलं आणि त्यांना बाहेर काढलं वरातीत. मग ते म्हणले, मला का काढलं बाहेर? तर ते म्हणले, आमचा धर्म बाटन, तुम्ही शूद्र आहेत.
अशा परिस्थितीत सावित्रीमाईचा इतका मोठा त्याग आणि ही त्यागाचं बलिदान आज कशी महिला विसरू शकते?
मग ते विचार करायला लागले महात्मा ज्योतिराव फुले की बाबा हे काय आहे? मग अशाच त्याच प्रसंगामध्ये एक माणूस तिथं आपला शूद्राचा कोणतरी गेला.
आजची महिलांना खरोखर सावित्रीमाई आठवती का नाही? आणि ह्या सावित्रीला आजच्या दिवशी किती जणींनी आठवलं त्यांच्या जयंतीनिमित्त आणि किती महिलांनी त्यांना हार घालून वंदन केलं किंवा अभिवादन केलं?
काय झालं? तर म्हणला, मला शूद्र म्हणून मला वरातीतून बाहेर काढले. तो माणूस म्हणला, तुम्हाला तर फक्त ह्या वरातीतून बाहेर काढले, पण हे आमचं बघा, पाठीला झाडू आणि तोंडाला गाडगं, आमची अवस्था काय?
खूप मोठी समाजामध्ये आजही शोकांतिका आहे. एखाद्या मंदिरात गेलं तर महिला दिवस दिवस डोळे झाकून तपाला बसत्यान, पण त्या सावित्रीमाईमुळे आज आम्हाला स्वातंत्र्य मिळले.
आणि त्यांच्यावरती एवढा प्रभाव पडत गेला की बाबा हे काय आहे? त्यांनी इतका मोठा लढा दिला की त्यांनी हे सगळ्या गोष्टीची त्यांना बी चिडच आली ना कुठंतरी.
आज आम्ही हक्कानं ताटमान करून आम्ही घरातून बाहेर पडतो. ज्या खुर्चीवर आमची लायकीही नव्हती बसायची त्या खुर्चीवर सावित्रीबाई फुले यांनी आम्हाला नेऊन ठेवले.
म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना का गुरु मानले की त्यांनी खरोखरच पहिलं आपल्याला पाणीला सुद्धा शिव देत नव्हते, पण ह्या पुण्यामध्ये त्यांनी स्वतःचा हाऊल या पुढं बिनधास्त माझ्या ह्या नळातलं पाणी काढा.
यांचा कुठंतरी आज महिलांना विसर पडलेला आहे आणि आज महिला पूर्णपणे खरोखरच अधोगतीकडे चाललेली आहे आणि ही अधोगती पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही.
तर सगळे त्या पुण्यामध्ये त्यांच्या गावातली त्यांच्या भोवताल गेली, पण त्यांनी कुणाची पर्वा नाही.
म्हणून आज मला एवढं मला ह्या सावित्रीबाईंच्या जयंतीनिमित्ताने सांगावंसं वाटलं.
त्यांनी एवढं करून थांबले का सत्यशोधक समाज चळवळ उभा केली, फसविलेल्या महिलांसाठी आश्रम खोललं, स्वतःला मूल होऊ दिलं नाही पण यशवंत बाळाला दत्तक घेतलं आश्रम मधून.
आणि म्हणून खरोखरच माऊल्यांनो, पुन्हा एकदा हे कधीतरी आठवून बघा की आमच्यासाठी कुणीतरी त्याग केला आहे, कुणीतरी स्वतःचं बलिदान दिले, म्हणून आज आम्ही त्यांनी खरोखर त्या आश्रममध्ये सेवा करता करता प्लेग सुटला आणि त्यांची सेवा करता करता त्यांना सुद्धा प्लेग झाला, त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला.
आज त्यांचं योगदान हे सगळं मोठं आहे. माझ्या मी तर मी त्याच्यावरती एक ओवी म्हणणार आहे सावित्रीबाईच्या जीवनावर.
त्यांचा आज काय त्यांनी त्यांना स्वतःला मूल नाही होऊ दिलं, पण यशवंत बाळाला त्यांनी दत्तक घेतलं. कधीतरी आठवून बघा ग महिलांनो. खरोखरच मला लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला फॉलो करा.
प्रथम मी त्यांना विनम्र अभिवादन करते आणि पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू ही काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला.
तुझं नाव काय? बँकिंग.
दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा.
हे कॅन्डलस्टिकचं नाव काय? कॅन्डी स्टिक. कॅन्डी स्टिक. हा, कॅन्डी स्टिक.
घराबाहेर काढिले गुंडानी अडविले, धीराने तोंड दिले तू सगळ्या प्रसंगाला, धीराने तोंड दिले तू सगळ्या त्रासाला.
संपलं माझ्याकडे एकच आहे. दोन आहेत माझ्याकडे, दोन.
तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला. फसविलेल्या विधवेचा सांभाळ तू केला, फसविलेल्या महिलांचा सांभाळ तू केला. अबला आणि अनाथाचे माय बाप होऊनी, यशवंत बाळाला दत्तक तू घेतले.
ठीक आहे. लॉलीपॉप खायचे.
चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला, माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला. ज्योतिबाची सावली नाही तू राहिली, ज्योतिबाची सावली नाही तू राहिली. सत्य धर्म प्रकाशात तेजाने तळपली, सत्य धर्म प्रकाशाने तेजान तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला.
मग कडेल तोंड घालू शकतो. कोणता अवघड
स्मरण तुझे करुनी वसामी घेतला, स्मरण तुझे करुनी वसामी घेतला.
बा फुटत नाही. सोन्याचे, सोन्याचे बाई. ए सोन्याचे बाळा.
भगिनींना जागवीन संघटित करीन, भगिनींना जागवीन संघटित करीन.
खरं खरं सोन्याचं
ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन.
सोन्याचे हँड असतात ना.